द्वारकाधीश श्रीकृष्ण आपल्या द्वारका नगरीमध्ये सगळ्या ऐश्वर्यांना उपभोगत जगत होते. द्वारकाधीश झालेले होते ते. या द्वारकाधीश होण्याचा अनेकांना आक्षेप आहे बरं का, अनेकांना आक्षेप आहे. आणि खास करून त्यांना ज्या वृंदावनात त्या खट्याळ कानासोबत खेळत होत्या ना, त्यांना सोडून त्यानं मथुरेची वाट धरली आणि मथुरेतून पुढे द्वारकेत गेला आणि द्वारकाधीश झाला. त्यावेळी त्यांचा कान्हा गेलेला होता. लखलाभ सुदर्शन तुझला मज मोर पिसाचा ध्यास, म्हणून मी तुझेच घेऊन नाव या इथे मोजिते श्वास म्हणत बसलेल्या होत्या. त्यांना मात्र तक्रार होती. अजून एक माणूस होता ज्याला भगवंताच्या भेटीची आस तर होती, पण जावं कसं हा प्रॉब्लेम होता, सगळ्यात मोठी समस्या होती. आणि तो व्यक्ती म्हणजे भगवंताच्या सांदीपनी ऋषीच्या आश्रमातला एक दरिद्री ब्राह्मण सुदामा. जायचं कसं आपल्या मित्राकडं? बरं, या सुदाम्याचं दारिद्र्य काही कमी झालेलं नव्हतं, उलट दारिद्र्यात वाढ होत होती. खायची भ्रांत. सकाळचं अन्न मिळाल्यावर दुपारचं मिळेल का आणि दुपारचं मिळाल्यावर संध्याकाळचं मिळेल का, ही भ्रांत सुदाम्याच्या मनामध्ये होती. बायको आणि मुलांच्या सहित जगायचं कसं हा प्रश्न होता. जगायचं कसं? आणि एक दिवस त्याच्या डोक्यात विचार आला की आपण आपल्या मित्राकडे जाऊया, जाऊच, पण एवढ्या मोठ्या राजाकडे जायचंय, तो ओळखेल आपल्याला? सुदाम्याच्या मनात विचार आला, अरे ओळखेल ना, न ओळखायला काय झालं, छान आहे तो. जायचंय, राजाकडे जायचंय, मित्राकडे जायचंय, आणि मित्राकडे जायचंय तर मित्राला न्यायचं काय? बायकोला विचारलं, काय नेऊ ग, काय नेऊ? काय सांगावं तिनं, काय सांगावं? यासाठी द्यायला काही असायला पाहिजे ना जवळ. ती म्हणाली, मुठभर भाजलेले तांदूळ आहेत, ज्याला आपण पोहे म्हणतो, ते न्या. सुदाम्याची भ्रांत सांगू, न्यायचे कशात हा प्रश्न होता. न्यायचे कशात? फाटक्या वस्त्राला गाठी मारून कसे बसे ओंजळभर तांदूळ त्या भरले.
तांदूळच का निवडले लक्षात घ्या. हे उगाच ओंजळभर तांदूळ घेऊन गेला असं नाही, होते म्हणून घेतले नाही. त्याला एक दुसरी गोष्ट आठवली. तो म्हणाला, किती रे कान्हा, किती किती करशील ना, किती परीक्षा बघशील. असंच ऋषींच्या आश्रमामध्ये आपण शिकत असताना एका माणसाची धान्याची अशीच पोह्याची पोटली आपल्याला सापडली. लाकडं गोळा करता करता, तोडता तोडता नाही, लाकडं गोळा करता करता संध्याकाळ झाली, पाऊस आला आणि त्या पावसापासून संरक्षण करायला म्हणून आपण एका झाडाच्या ढोलीत बसलो. मी वरच्या बाजूला, तू खालच्या बाजूला. आपलं असं ठरलं होतं की ती धान्याची पोटली जी सापडली आहे त्यातलं अर्ध अर्ध करून खाऊया, भूक लागायची वेळ झाली आहे. जंगलात आपण काही धान्य घेऊन गेलो नव्हतो, भाकरी घेऊन गेलो नव्हतो. त्या पावसात मला खूप भूक लागली होती म्हणून मी ते पसाभर पोहे खाऊन टाकले होते. आणि शेवटी तू मला विचारलंस, काही शिल्लक राहिलेत का रे? मी नाही म्हणालो. तेव्हा तू म्हणाला होतास, माझे पोहे तुझ्याकडे उधार राहिले. ही अशी उधार चुकती करायला मी निघालोय का? सुदाम्याने पसाभर पोहे घेतले आणि द्वारकेचा मार्ग पत्करला. द्वारकेत आल्यावरती ती सगळी कथा सगळ्यांना ठाऊक आहे. मित्र आल्याचा कोण आनंद भगवंताला झाला. अहो, अनवाणी पायानी चालत चालत द्वारकाधीश पळत पळत धावत धावत लागताय, अडखळताय, कोण आहे कसलाही विचार न करता त्या अष्टदरिद्री ब्राह्मणाला भेटायला गेला, मित्राला भेटायला गेला आणि मित्राला आपल्या घरात आणून त्याचे पाय आपल्या बायकांना धुवायला लावले. आणि पाय धुवून झाल्यावर, स्वच्छ करून झाल्यावर त्याला विचारलं, वहिनीने माझ्यासाठी काही दिलंय? बघाव काही दिलंय? डबडबलेल्या नेत्रांनी सुदाम्यानी आपल्या दारिद्र्याचं प्रदर्शन करत आपल्या गाठोडीतून मुठभर पोहे सुदाम्यानी कृष्णाच्या समोर धरावेत आणि ते मुठभर पोहे आधाशासारखे देवानी खावेत आणि आपल्या बायकोला सांगावं, रुक्मिणी बघ याची चव काय सुंदर आहे. रुक्मिणीही ते पोहे खावेत आणि खरोखर एक अवर्णनीय आनंद रुक्मिणीलाही मिळावा. सुदाम्याचे पोहे इतके प्रसिद्ध होतात, इतके प्रसिद्ध होतात की आजही सुदामा भगवंताला पोहे घेऊन आलेलाच आवडतो. काय द्यावं देवाला, काय द्यावं, कळतंय?
56 भोग नैवेद्य दाखवावा, उत्तमोत्तम खाद्यपदार्थ करून देवाला द्यावेत आणि सांगावं, देवा हे घ्या, त्याला अजीर्ण झालंय, त्याला इनो घ्यायचंय, त्याला सोडा घ्यायचा आहे, असा कसलाही विचार नाही. देवा घ्या. ते देताना माझा मोठेपणा दाखवायचा आहे की माझ्या मनात त्याला देण्याचा भाव आहे, हे फार महत्वाचं आहे. मी काय नैवेद्य देऊ शकतो हे दाखवायचं असेल आणि त्याला द्यायचे असतील तर देऊ नका, त्याला नकोय ते. अहो तो तिन्ही जगाचा स्वामी आहे, तो निर्मिती करतो, तो पालनहार आहे, तो संहारक आहे. स्थिती, उत्पत्ती आणि लय ज्याच्या हातात आहे त्याला तुम्ही काय देणार आहात आणि तुम्ही काय दाखवणार आहात? मी काय कुणाचे खातो रे, तो राम आम्हाला देतो रे. अरे त्यानं दिलंय म्हणून तुम्ही खाता आणि त्याला द्यायला तुमचा मोठेपणा दाखवण्यासाठी तुम्ही काहीतरी देण्याचा प्रयत्न करता. एकदा विचारा ना त्याला, तुला काय हवंय? एकदा विचारलंय कधी तुला काय हवंय? अरे तुम्ही जे देताय ना ती तुमची हाव म्हणून देताय, त्याची गरज म्हणून नाही. त्याची गरज जी आहे ना ते तुम्हाला देता आलं पाहिजे. आणि तुमचे संकल्प काय असतात? तो द्यायचे ते द्यायचं, आणि संकल्प काय करायचे? अस्माकम सकुटुंबानाम सपरिवारानाम क्षेम आयु आरोग्य लक्ष्मी प्राप्त लक्ष्मी स्थिर होणे. 1500ची पूजा करायची आणि एवढं सगळं मागून घ्यायचं, काय मिळणार आहे? विचारलंय कधी त्याला तुला काय हवंय आणि देवा तू काय देणार आहेस? तो दिसल्यावर काही उरणार आहे मागण्यासारखं? नाही. आमच्या डोक्यातच हे येत नाही की देवाला नेमकं काय हवंय. देवाला ते द्या ज्यावेळी आपला शालू भरजरी आहे याचा विचार न करता द्रौपदीनं चिंधी फाडून दिली. देवाला ते द्या, आपण नरकात जाऊ हा विचार न करता गोपिकांनी पायाखालची धूळ दिली. देवाला ते द्या की हे वंजळपर पोहे जर देवाला मी नेऊन दिले तर माझी पोरं उपाशी मरतील का याचा विचार न करता त्या सुदाम्याने नेऊन दिले. तसं देणं होतं, मी खाल्लं होतं म्हणून दिले. आणि परतीत काय मिळालं? परतीत सुदाम्याला ऐश्वर मिळालं. खूप मोठा होऊन गेला सुदामा पुढे, खूप मोठा होऊन गेला. त्यामुळे कोणत्याही कथांचं श्रवण करताना या गोष्टी लक्षात ठेवणं आवश्यक आहे. देवाला नेमकं काय हवंय, आम्ही काय घेऊन जाणार आहोत.
आपण नेलेलं धान्य त्याला हवंय की त्याला हवं असलेलं धान्य आपण नेत आहोत, याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. आणि आता पुढच्या भागात आपण बघणार आहोत देव दिसल्यावर काय मागावं हे समजून घेणं आवश्यक आहे. आणि तेही कथांच्या माध्यमातून. त्या कथा वाचताना ऐकताना पुन्हा पुन्हा आपल्या लक्षात आलं पाहिजे नेमकं मागायचंय काय ते. नमस्कार.